ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra eighteen news bulletin.
बदलापूरची ज्याप्रमाणे प्रकार घडला आणि प्रकार घडल्यानंतर जो उत्स्फूर्त बंद झाला, नऊ तास जवळजवळ रेल्वे बंद केली आणि त्याचा धसका घेतला या महाराष्ट्र शासनाने. आणि तदनंतर आमच्या आघाडीतर्फे आजचा उत्स्फूर्त बंदचा आदेश सगळ्या नेत्यांनी दिला होता, परंतु हायकोर्टाने स्टे दिल्यामुळे आम्ही हे धरणं आंदोलन चालू केलेलं आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं असेल गेल्या हप्त्यामध्ये कशा रीतीने लहान मुलांवर प्रकार घडतात, म्हणजे इथलं गृह खातं ढासळलेलं आहे. यात या गृह खात्याला अजिबात अंकुश राहिलेलं नाही. जागोजागी अत्याचाराच्या सगळ्या घटना घडत आहेत. लेकी बचाव लेकी पढाव हे कुठे गेला? हा घोष तो शासनाचा होता तो कुठं राहिलाय? लेकी सुरक्षित नाही आहेत आणि हे पंधराशे रुपये पर महिलांना द्यायला निघालेत आणि महिलांच्या मुलींच्या सुरक्षिततेचं काय, त्याच्यावर काय हे बोलायला तयार नाही आहेत. आणि अशा रीतीने आंदोलन झालं तर आंदोलन कशा प्रकारे मोडायचं ते यांचे काही यांनी निष्णात वकील ठेवलेले आहेत, त्यांच्यामार्फत स्टे आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला. परंतु लोकांच्या ज्या भावना आहेत, ज्या कडक शब्दात जागोजागी पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये अशी आंदोलनं चालू आहेत आणि या रीतीनं या शासनाला धडा शिकवायला लावलंच पाहिजे. सगळं त्याप्रमाणे सगळी पब्लिक तयार आहे. संस्था चालकांविषयी जर बोलायचं झालं तर संस्था चालक पण तितके जबाबदार आहेत. बारा तास झाले यांना अनभिज्ञ ठेवलं पोलीस स्टेशनला. खरे म्हणजे तक्रार दाखल करायला पाहिजे होती. याच्यात पॉस्को अंतर्गत मला वाटतं शाळेच्या संस्थापकांना पण गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामुळे सगळे संचालक इकडे तिकडे गेलेले आहेत आणि त्यावेळची जी वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत त्यावेळी त्यांनी लोकक्षोभ बघून निलंबित करता असं दाखवून दिलं. परंतु आता तिची बदली मला वाटतं सांगलीला का साताऱ्याला केलेली आहे. खरं म्हणजे तिची बदली गडचिरोलीला करायला पाहिजे होती. तर पनिशमेंट न देता तिला एखाद्या चांगल्या ठिकाणी बदली करून घेईल. मग याच्यातच शासनाचा दुजाभाव कळून येतं. शासन करते कशा प्रकारे या यांना साथ देतात हे कंप्लीट दिसून येते. माझी जवळजवळ शिक्षण संस्था पंचवीस वर्षापासून आहे, परंतु त्या अंतर्गत आम्ही जो पॅरेंट्स, पालक, टीचर्स आणि मॅनेजमेंट जो सुसंवाद व्हायला पाहिजे तो दर महिन्याला आमच्या इथे होत असतो. महिलांच्या बाबतीत दक्षता समिती स्थापन केलेली आहे. या रीतीने आम्ही आमची मॅनेजमेंट तरी लक्ष देते आणि हे प्रकार घडल्यानंतर सुद्धा पालकांशी कॉन्टॅक्ट करून बाबा तुम्हाला काय अडचणी असेल तर सांगा. आमच्या इथे ड्रायव्हर आहेत, क्लीनर आहेत, त्यांच्यासुद्धा मीटिंग घेऊन पोलीस स्टेशनमार्फत, आर टी ओमार्फत सक्त ताकीद देण्यात आलेली आहे.